नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. मला गोळ्या घातल्या तरी चालेल, मी घाबरणार नाही, असा आवेश एका बळी राजाचा, एका शेतकऱ्याचा. त्याचं नाव आहे संतोष पैके, राहणारा परभणी जिल्ह्यातील पालक पालम तालुका, तिथे चाटोरी नावाचं गाव आहे, त्या गावाचा तो रहिवासी तरुण. आणि याचा गुन्हा काय, त्याला तिथे सध्या नवा मोंढा पोलीस स्टेशनमध्ये ताब्यात ठेवलेला आहे. त्याचा गुन्हा इतका की जे परभणीचे कलेक्टर आहेत, जिल्हाधिकारी संजय सिंग चौहान, त्यांच्या कार्यालयात त्यांची जी गाडी उभी होती, ऑफिशियल कार, त्या कारला त्यांनी तोडला, काचा फोडल्या, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला. हा shetkari आहे. या अगोदर परभणीमध्ये, नांदेडमध्ये, माफ करा, मुदखेड तालुक्यातील तहसीलदाराच्या गाडीवर साईनाथ खानसोळे या चौतीस वर्षाच्या शेतकऱ्यांनी फावड्याने त्याच्या गाडीच्या काच फोडले आणि त्याच्या गाडीला नुकसान केलं. हे नांदेडमध्ये झालं, त्याच्यानंतर परभणीमध्ये झालं. असाच जर वणवा पेटत राहिला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना फिरणं मुश्किल होईल. आणि बैलासारखा राब राब राबणारा बळीराजा का आक्रमक झाला, का सरकारला शिंगावर घ्यायला लागला? कारण सरकार, राजकीय नेते, मंत्री, आमदार, खासदार यांच्या फोकणाऱ्यांना कंटाळा आला. निवडणुकीच्या वेळेस दिल्लीवरून दिल्लेश्वर येतात आदरणीय मोदी साहेब आणि मोठी फोकनाळी मारून जातात की सात हजार रुपये क्विंटल सोयाबीन देतो. बळीराजा खुश. devendrafadnavis मनगटाला तेल लावून जोर जोरात बोंबा मारत होते, सात बारा कोरा करणार, सात बारा कोरा करणार, पूर्ण कर्जमुक्ती देणार. शेतकऱ्यांनी भरपूर मतदान केलं. आता स्वतः पंतप्रधान सहा हजार रुपये देतो म्हणतो सोयाबीन, अजून काय पाहिजे? पण ते विसरले याच झासारामनी विदर्भात चाय पे चर्चा म्हणून ज्या लोकांसोबत त्यांनी चर्चा केली आणि दोन हजार चौदा मध्ये मोठमोठी स्वप्न दाखवली, तो त्यांना भेटायला सुद्धा तयार नाही. हे फक्त निवडणुकीच्या वेळेला वापरतात शेतकऱ्यांना, त्यांच्या अंतःकरणाला हात घालून त्यांच्या वेदनेवर मलम लावण्याचा प्रयत्न करतात आणि निवडणुका संपल्यावर लावलेला तो मलम मिठासारखा झोंबतो. म्हणून शेतकरी आज रस्त्यावर आहे आणि आक्रमक आहे. बच्चू कडूंनी अमरावतीवरून नागपूरला रामगिरीवर सरळ मुख्यमंत्र्यांच्या घरावर महाएल्गार मोर्चा काढला. दहा ते बारा पंधरा किलोमीटर नागपूर हैदराबाद वे रस्ता जो आहे पुन्हा जाम पडलेला आहे. मोठ्या ताकदीनं लोक सोबत आहेत. शेतकऱ्यांना कोणीतरी बोलणारा नेता हवा. बच्चू कडू एकेकाळी शेतकऱ्यांची आणि गरिबांची आणि अंतिम व्यक्तीची साठी शब्द देणारी तोफ होती, पण शेवटी सत्तेचा लोभ त्यांना सुद्धा झाला. शिवसेनेनी, उद्धव ठाकरेंनी आपला एक मंत्री कमी करून, राज्यमंत्री कमी करून त्यांना मंत्री केला. पण लालच बुरी बला आहे. हेच बच्चू कडू पुन्हा एकदम ओके पचास खोके करत त्या गुवाहाटीला जाऊन पहाड, हॉटेल, झाडं त्यात मग्न झाले. म्हणे मला कॅबिनेट मिळणार होती. डायरेक्ट फोन केला देवेंद्र फडणवीसांनी. कोण होतं रे बाबा देवेंद्र फडणवीस तुझे, आणि तू कोण होतास देवेंद्र फडणवीसांचा? हे शेतकरी तुझे होते आणि तू शेतकऱ्यांचा होतास. त्यांचा विचार का नाही केला स्वतःच्या मंत्रिपदाचा? आणि तिकडनं वापस आल्यावर काय झालं? हेही गेलं तेही गेलं, हाती धुपाटणं आलं, मंत्रिपद सुद्धा मिळालं नाही. आता तुम्ही शिव्या घालता सरकारला कारण तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही. उद्या मिळालं असतं तर तुम्ही शेतकऱ्यांना समजावण्याचा प्रयत्न केला असता, हो होईल, मागं पुढे होईल, काळजी करू नका. कसा का असेना, स्वतःसाठी का असेना, पण कुठेतरी बोलायला लागला बच्चू कडू, म्हणून लोक पाठीमागे. आज महाराष्ट्रात स्थिती किती बिकट आहे. अतिवृष्टीने पूर्ण महाराष्ट्र बर्बाद झालेला आहे आणि त्या बर्बादीतून निघण्यासाठी मंत्रिमंडळाने मोठी घोषणा केली की मी बळीराजाला एकटा सोडणार नाही. वारे बाबा माझ्या फडणवीसा, देव पावला आम्हाला.
अठरा हजार पाचशे रुपये हेक्टर देणार मी, दिवाळीच्या अगोदर देण्याचा प्रयत्न करणार, दिवाळी साजरी करणार. तुम्ही तर दिवाळी साजरा केल्या, तुमच्या तर कार्यालयामध्ये ठुमके लागतात, जाऊ द्या ना घरी वाजले की बारा. अरे पण बारा त्या शेतकऱ्याचे वाजले, जनावरं ढोरं वाहून गेली, घरं वाहून गेली, शेती वाहून गेली, चिपाड झाली जमीन. आणि दिवाळी काळी वीस शेतकऱ्यांचे ॲव्हरेज आहे आत्महत्या करणाऱ्या, वीस ते बावीस. लाज नाही वाटत. सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देतो म्हणे, अरे हमी भाव पाच हजार तीनशे ते तर दे. विक्री केंद्र उघडले नाही, तीन हजार साडेतीन हजार रुपये सोयाबीन चाललाय. शेतकरी कुठपर्यंत आपल्या मुलांना भूक मरताना पाहणार? आजारी आई वडिलांना औषधाशिवाय कसं तडफडू देणार? म्हणून जे सोयाबीन जसं आहे तसं साडेतीन तर घे, साडेतीन घे, याच्यात कमावणार साडेतीन घेणारा व्यापारी तो पुढे पाच ने विकणार, एका क्विंटलवर दोन हजार कमावणार आणि माझा बळीराजा तिथंच राहणार. हे सरकारच धन्ना शेटांचं आहे. मोठ्याला अडाणी लागतात आणि खालच्याला हे व्यापारी लागतात. हो लवकरच करू, कधी करू, कधी येणार तो लवकर? सातबारा कोरा करणार म्हणून तुम्हीच ओरडले होते ना, पाणी पिऊन पिऊन सांगत होते ना. आता म्हणतात पैसे नाही, तर मग तेव्हा बोलताना लाज नाही वाटली? पैशाची तरतूद नसताना का भोळ्या शेतकऱ्यांना फसवलं? एकवीसशे रुपये देतो म्हणे बहिणीला, कुठे रे बाबा रे? नाही कुठे म्हणतो, देऊ ना, कधी देणार? बहिणी मेल्यावर, शेतकरी मेल्यावर तुम्ही पैसा देणार? आता या शेतकऱ्यांना जे आंदोलनकारी जे गाड्या फोडतायत, कारण ते शेतकरी ज्यांच्या भरोश्यावर तुम्ही सरकारमध्ये आहात आणि मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरता, अरे तो तो भुका मरतोय ना, आणि तो रस्त्यावर आल्यावर मग तुम्ही त्यांना अर्बन नक्सल म्हणणार, त्या शेतकऱ्यांना शिव्या घालणार. आम्हाला माहिती आहे दिल्लीमध्ये जेव्हा तीन शेतकी कायदे आणले होते तेव्हा पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थानचे लाखो शेतकऱ्यांनी जेव्हा दिल्ली घेरली होती, दोन अडीच वर्ष चाललं ते आंदोलन, सातशे शेतकरी शहीद झाले, जीवानिशी गेले. पण पंतप्रधानांच्या काय अंगावर शेवटी उत्तर प्रदेशच जेव्हा निवडणुका आल्या, निवडणुका आल्या की यांना अक्कल येते. निवडणुका आल्यावर मग म्हणतील आता सातबारा कोरा करू, निवडणुका आल्यावर म्हणेल आता आम्ही सहा हजार रुपये देतो, निवडणुका आल्यावर पुढच्या म्हणतील तोपर्यंत पाच वर्ष असंच तुम्ही शेतकऱ्यांना मूर्ख बनवणार.
हे जन झी नाही आहे, जनरेशन झेडच नाही आहे. हा बळीराजा मी सारखं सांगतो, हा बैलासारखा राबतो, पण ज्या दिवशी चवताळला त्या दिवशी वळू बनून डोक्यावर घेईल, शिंगावर घेईल सरकारला. ही झालेली सुरुवात अतिशय दुर्दैवी आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती नव्हे. पण बळीराजाला तुम्ही रस्त्यात कायदा हातात घ्यायला लावणारे ही लोक तुम्ही कमीत कमी आता तरी करोडो रुपयाचं तुमचं ऑफिस नुसती तुम्ही त्या जमीन विकत घेण्यासाठी हेडक्वार्टर त्या प्रदेशात प्रदेश कार्यालयाचं आठ कोटीच्या आसपास तुम्ही शुल्क दिलेलं आहे. किती करोडची जमीन असेल ती, तिथे करोडो रुपयाचं मोठं तुमचं भवन उभं राहणार. ते कार्यकर्त्यांचं घर आहे, लोकांनी टाळ्या वाजवल्या. शेतकऱ्यांची घरं जातात त्याचं काय? ज्या शेतकऱ्यांची घरं पुरात गेली त्यांचं काय? जिल्ह्या जिल्ह्यात म्हणे आम्हाला भाजपाचं कार्यालय हवं. कार्यालय तेव्हा बांधा जेव्हा शेतकऱ्यांची घरं बांधाल. निर्लज्जताचा अमृतकाळ चालू आहे रे बाबा, लाज कशी वाटत नाही यांना? कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर आहात तुम्ही सत्तेत की शेतकऱ्यांच्या भरोश्यावर आहात? अतिशय वाईट स्थिती आहे. विठ्ठलाला साकडं माझं, हे जे प्रकरण परभणी आणि नांदेड झालं इथपर्यंतच राहू दे रे देवा. सरकारला अक्कल दे कमीत कमी, माझ्या महाराष्ट्राला पेटवू नको. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो म्हणतो नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.